इकडे असे वागत असतील तर गावाकडे, भागामध्ये आणि मतदारसंघामध्ये काय त्यांची भूमिका आणि भावना असेल. आता काही आमदारांनी सांगितलं का तुम्ही बिंदास हातपाय तोडा, मी तुमच्या टेबल जामीन द्यायला बसलोय. अशी परिस्थिती असतील तर कायदा सुव्यवस्था काय होणार आहे? अरे हिंमत असेल तर राजीनामा द्या, बाळासाहेबांचा फोटो न लावता निवडणुकीला सामोरे जा. ठाकरे ब्रँड काय हे तुम्हाला लक्षात येईल. असता तर लगेच कारवाई झाली असती. त्यांच्या भावना अयोग्य होती असं म्हणता येणार नाही, पण जी पद्धत ज्या पद्धतीने जे ते वागतायत यातूनच दिसते की सत्तेची मस्ती ही कशी सत्ताधारी आमदारांच्या आणि लोकप्रतिनिधींच्या ह्याच्यामध्ये गेलेलं आहे. आणि हे काही नवीन नाही आहे, हे तर आम्ही वारंवार सांगत होतो. किमान लोकांच्या समोर ही वस्तुस्थिती देखील आली की अशा प्रकारे यांची वागणूक आहे. म्हणजे विचार करा का जर इकडे असे वागत असतील तर गावाकडे, भागामध्ये आणि मतदारसंघामध्ये काय त्यांची भूमिका आणि भावना असेल. आणि हे तेच नाही तर अनेक सत्ताधारी जे आमदार आहेत, आता काही आमदारांनी सांगितलं का तुम्ही बिंदास हातपाय तोडा, मी तुमच्या टेबल जामीन द्यायला बसलोय. अशी परिस्थिती असतील तर कायदा सुव्यवस्था काय होणार आहे? म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे, ज्यांच्याकडे गृह विभाग आहे त्यांच्याकडे आमचं लक्ष राहणार आहे. परिषदमध्ये देखील पण हा प्रश्न आम्ही उठवणार आहोत, कारण ज्या पद्धतीने जी मारहाण केली गेली, मी मुद्दा अयोग्य असं म्हणत नाही, पण त्यांना ते लोकप्रतिनिधी आहेत, सभेमध्ये त्यांनी मांडता आला असता, पण ते न मांडता ज्या क्रूररीतीने जी मारहाण केली गेली आहे त्याच्यावरती काय कारवाई राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री करताय हे बघावं लागेल.
केलेल्या मारहाणीबद्दल ते समर्थन करतायत. ते बोलले मी मारहाण जरी केली तरी पण.
नाही, आता त्यांच्या अंगात सत्ता आहे ना, आणि त्यांना माहित आहे की आमचं कोणी वाकडा करणार नाही. हे आजच नाही, गेल्या आठवड्यामध्ये हेच महाशय होते जे सांगत होते बाळासाहेबांचा किंवा ठाकरे ब्रँडच संपलाय. अरे हिंमत असेल तर राजीनामा द्या, बाळासाहेबांचा फोटो न लावता निवडणुकीला सामोरे जा. ठाकरे ब्रँड काय हे तुम्हाला लक्षात येईल.
सर, गेल्या 30 वर्षांपासून त्या कॅन्टीनवाल्यावरती मेहरबान कोण आहे? अण्णांवर मेहरबान कोण आहे?
नाही, ते कोणाची जावई असू दे, मग तो अगोदरचे सत्तेचे आत्ताचे त्याच्याशी घेणं देणं नाही. जे भावना त्यांनी व्यक्त केली ते योग्य आहे, अयोग्य नाही. पण ज्या पद्धतीने ते वागलेले त्यामुळेच लोकांच्या मनामध्ये हे संभ्रम निर्माण झालेले की अशा पद्धतीने लोकप्रतिनिधी जर वागायला लागले तर आता आम्हाला भविष्य काळामध्ये आमदार आहेत हे सांगायला पण देखील आता पुढच्या काळामध्ये लाज वाटेल. अशी संस्कृती महाराष्ट्राची नव्हती आणि नाही आहे.
सर, निशिकांत दुबे
तुम्ही टीका करताय, तुम्ही टीका करताय, मात्र तुमचे जे खासदार आहेत राजन विचारे यांना कॅन्टीनवाल्याला ज्या पद्धतीने मारलं होतं, तोंडामध्ये गोळी घालून मारलं होतं, तुम्ही त्याचं समर्थन कसं काय करताय असं संजय गायकवाड
असं आहे, कोणी काय केलं म्हणून त्याची पुनरावृत्ती करायची का? कोणी काय भूमिका मांडली म्हणून तुम्ही ते करायचं का? अधिवेशन सुरू आहे, मी समजू शकतो का बा अधिवेशन नसता आणि या गोष्टी झाल्या, पण अशा प्रकारे मारहाण करण्याच्या व्यतिरिक्त तुम्ही हाऊसमध्ये पण तो मुद्दा मांडू शकला असता ना, पण ते न करता ही जी सत्तेची जी आलेली मस्ती आहे या दाखवण्याचा प्रयत्न त्यांचा आहे.
निशिकांत दुबे यांनी आज तुमच्याच एका नेत्यावर निशाणा साधलाय. ते म्हणाले इतकी प्रॉपर्टी जी आहे ती कुठून पैसे आले आणि कुठून एवढी सगळी प्रॉपर्टी केली.
काय असे मूर्ख लोक ना खऱ्या अर्थाने यांचे बोलते धरी कोण आहेत हे शोधावं लागेल. आता तुम्ही जे बघितलं असेल की ज्यांनी ते आरोप केलेले आहेत म्हणजे काय तुमचा संबंध आहेत किंवा काय नाही, जे जे काही लोकप्रतिनिधी म्हणून घेऊन एफिडेव्हिटमध्ये आपण लावतो त्या सर्व जाहीर रीतीने आज नाही तर या अगोदर देखील आहेत, ते सर्व त्यांच्या ह्याच्यावरती आहेत. पण अशा प्रकारे आरोप करून हे वेगळ्या पद्धतीने विषयाला विषांतर करण्याचा किरकोळ प्रयत्न आहे. मूलभूत त्यांनी या राजाची माफी मागावली पाहिजे, ती मागितलेली नाहीये.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.